टॉयलेटमध्ये फार वेळ लागू शकतो हे लक्षात घेऊन मोबाईलही सोबत घेतला. त्याचाच टॉर्च लावून त्याने पायऱ्या उतरल्या आणि मार्गिकेत आला. नको नको सांगूनही विशाल भोपळ्याने दिवे बंद करून ठेवलेले. बाथरूमपर्यंत पोचायचं तर मार्गिका पार करायलाच हवी. सचिनने मोबाईल जरा आणखी उंच धरला. पण झोपण्याआधी तासभर रील्स बघितले असल्याने अवघी दोन टक्के बॅटरी उरली होती. टॉर्चमुळे ती वापरली जाऊन मोबाईल बंदच पडला. तसा सचिनच्या काळजाचा ठोका चुकला. चुकचुकत, चाचपडत सचिन दिव्याच्या बटणाकडे जाऊ लागला. बटणं उजव्या बाजूला दाराजवळ शू रॅकपासून दोन फूट वर आहेत हे त्याला ठाऊक होतं. पण या घडीला ती सापडेनात. तेव्हाच त्याच्या हालचालीने जागं झालेलं खिडकीवर बसलेलं काळं मांजर म्याव करून उठून गेलं. त्या आवाजाने सचिनच्या अंगावर सरकन काटा उठला. बटणं सापडेनात म्हणून कंटाळून तो मागे वळला आणि तेव्हाच मार्गिकेच्या दुसऱ्या टोकाला दोन भयप्रद डोळे लक्कन चमकले. ते पाशवी डोळे पाहून सचिन असा थरथरू लागला जणू बर्फाच्या पाण्याने आंघोळ केली असावी. घशाला कोरड पडली. तो अशा नाजूक अवस्थेत होता की ओरडूही शकत नव्हता. आपण जिंदगीत असं काय पाप केलंय की प्रत्येक भुताटकी दरवेळी आपल्याच मागे लागते, असा विचार अंधारातही त्याच्या डोक्यात चमकून गेला. परंतु ते चमकणारे भयप्रद डोळे इतका वेळ शांत बसले नव्हते. त्या आकृतीने आस्ते कदम सचिनच्या दिशेने आगेकूच सुरू केली. तो उलट पावली पळणार तेव्हाच भूत सावलीने त्याला पाशवी आवाजात साथ दिली. सचिन, ए सचिन. तो भयाण आवाज ऐकून सचिन गर्भगळीत झाला. आज आपलं काही खरं नाही. अखेर जगातल्या नंबर वन डिटेक्टिव्हचा the end होणार होलसेलमध्ये, असे भलते सलते विचार त्याच्या डोक्यात खो खो खेळू लागले. ती भयप्रद सावली अजून थोडी पुढे सरकली. तेवढ्यात उजव्या बाजूच्या खोलीतले दिवे लागले आणि लगेचच दार उघडून कुणीतरी बाहेर पडलं. तो विशाल होता. त्याने मार्गिकेतले दिवे लावले तशी सावली गायब झाली. सचिनने सुटकेचा निश्वास सोडला, पण त्याचे पाय मात्र अजूनही लटपटत होते. त्याचं काळीज चरकलेलं. आपल्यालाही भूतसावलीचा संसर्ग झाला की काय?
कारण यावेळी हे स्वप्न नव्हतं. हे खरंच घडलं होतं. बाथरूमकडे निघालेला विशाल सचिनला तिथे उभं पाहताच केवढ्याने दचकला. सावरल्यावर छातीवर हात ठेवून म्हणाला.
निर्बुद्ध सेवका, अशा असमयी निबिड अंधकारात गुप्तपणे येथे उभे राहून अस्मादिकांना भयचकित करण्याचा जो लांछनास्पद यत्न तू केलास त्याचा अस्मादिक जाहीर निषेध करतात.
भूतसावलीच्या भयंकर हल्ल्यातून केसाइतक्या फरकाने वाचलेल्या सचिनच्या तोंडावर विशालसाठी लाखोळी तयारच होती. पण त्यापेक्षा पोटात उसळलेला ज्वालामुखी आवरणं अधिक महत्त्वाचं आहे हे लक्षात घेऊन त्याने उजव्या हाताने विशालला बाजूला ढकललं आणि अतिशय अवघड चालीने बाथरूमकडे पळाला. रताळ्यांनो, नाही नाही म्हणत होतो तरी होलसेलमध्ये वाट लावलीत ना माझी. लागलं ते भूत माझ्या मागे. आता मरतोय मी एकतीस दिवसात. सचिन सकाळ सकाळी जाम भडकला होता.
कोणते बरे भूत? अस्मादिकास भय दाखवून चेष्टा करण्यासाठी सेवक स्वतःच उभा होता मार्गिकेत समंधासारखा. त्याव्यतिरिक्त इतर कोणतीही संशयास्पद आकृती दिसली नाही अस्मादिकास गतरात्री.
विशाल तक्रार करत म्हणाला. चष्म्याचा नंबर वाढलाय तुझ्या बटाट्या. दिवसा पण समोर ठेवलेला लॅटपॉट दिसत नाही तुला, रात्रीचं काय दिसणार होलसेलमध्ये? सचिन भडकला. जरा हळू बोल, पोट दुखतंय ना तुझं. जुलाब लागलेल्या माणसाने मोठमोठ्याने ओरडू नये. आम्ही बहिरे नाही आहोत. मी सल्ला दिला. सचिन, अरे मी त्या वळवळत्या आकृतीला दहा वर्षांआधी बघितलं होतं, तरी अजून स्वप्नात छळते ती मला. आणि आता तर रात्रंदिवस तिच्याबद्दलच बोलतोय आपण. मग तुला असे हॅल्युसिनेशन होणारच. बोलतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. लिंबाजी समजावू लागला. गपरे रताळ्या, मला नको शिकवूस. भास आणि स्वप्न बिप्न नव्हतं ते. भूत सावलीच्या लिस्टमध्ये संध्यानंतर पुढचा नंबर माझा आहे, लिहून घे. सचिन दातओठ खात म्हणाला. मी काय म्हणतो, बधीरला इतका कॉन्फिडन्स आहे तर रिस्क नको घ्यायला. असू शकतो याचा नंबर पुढचा. कारण आपण अमेयचे ब्लॉग वाचल्यात, कार्तिकची माहिती काढल्याय, संध्यापर्यंत पोचलोय, तेव्हा आपल्यापैकी कुणाला न कुणाला भूतसावलीचा संसर्ग होणारच होता. राजेशने मत मांडलं. कुणाला न कुणाला काय टमाट्या, मला झालाय संसर्ग होलसेलमध्ये. मी सांगतोय ना, तुम्हाला समजत कसं नाही? चवताळलेला सचिन रडकुंडीला आला. ठीक आहे, तसं होण्याची पूर्ण शक्यता आहे. मग आपल्याला कुठल्याही परिस्थितीत संध्याला वाचवायलाच हवं. मृत्यूची साखळी तिथेच तोडली तर हा भूतसावलीचा फेरा सचिनवर येणारच नाही. मी प्लॅन ऐकवला.
एक नंबर. आता कसं कामाचं बोललास? चला संध्याला वाचवूया आणि त्या भूतसावलीला पुन्हा नरकात धाडून देऊया होलसेलमध्ये, सचिन उठत म्हणाला. चला काय चला, बिर्याणी हादडण्या इतकं सोपं आहे का ते? नीट प्लॅनिंग करावं लागेल सगळं नॉनसेन्स. बस खाली. लिंबू डाफरला. सचिन नाईलाजाने खाली बसला. भूत सावलीची लागण झाल्यापासून आज एकोणीसावा दिवस. न्याहारी करून घरातली सर्व मंडळी बाहेर निघून गेली आणि एकटी असलेल्या संध्याला धडकीच भरली. आज काहीतरी खूप वाईट घडणार असं तिला उठल्यापासूनच वाटत होतं. पहाटे थंडी होती, किंचित धुकं होतं. दिवस माथ्यावर आला तसं थंडी धुकं पळालं, पण संध्याच्या काळजातली हुरहुर मात्र तशीच राहिली. ती जेवणाच्या तयारीला लागली. मागच्या पंधरा दिवसांपासून जेवणात मीठ कधी दुप्पट तर कधी अजिबातच नाही अशी तक्रार बाबा दादा थट्टेच्या सुरात करायचे. परीक्षा जवळ आली आहे ना, अभ्यासाचा ताण असेल असं बोलून आईने तिची बाजू सावरली. मग एकांतात विचारपूस केली. काही मनाविरुद्ध घडलंय का? कुठे दुखतं खुपतंय का? तिने मानेनेच नाही म्हटलं. मात्र आई खोलीबाहेर पडताच उशीत तोंड रुतवून पुरेपूर रडली होती. आता शेवटचे काही दिवस उरले. भूतसावली दिवसेंदिवस अधिक आक्रमक आणि हिंस्त्रक होत चाललेली. एकतीसाव्या दिवशी ती आपल्या नरडीचा घोट घेईल. त्याआधी संध्याला आपल्या घरच्यांसाठी शक्य तितकं सर्व चांगलं करायचं होतं. त्यांच्यासोबत खेळीमेळीने क्षण व्यतीत करायचे होते. पण आत्यंतिक भयाच्या सावटाखाली हे कसं शक्य होणार? गळ्यावर सुरीचं धारदार पातं ठेवून सुरात गा असं म्हणण्यासारखं झालं हे. स्वयंपाकघराला दोन मोठ्या खिडक्या होत्या, त्यामुळे दिवसा दिवे लावण्याची गरजच भासत नसे. डोक्यातील नकारात्मक विचारांना कसाबसा बांध घालून संध्या वेगाने कामं आवरत होती. अचानक बाहेर काळवंडून आलं. कुठून तरी एक भला मोठा चुकार ढग बिनदिक्कतपणे सूर्यासमोर येऊन उभा ठाकला होता. मळभ दाटल्यामुळे स्वयंपाकघरातही अंधारून आलं. पण संध्याचं तिथे लक्षच नव्हतं. तुटपुंज्या उजेडात ती घाईघाईने आपलं काम आवरत होती. कारण ती भयाण नतद्रष्ट सावली एकदा दिसू लागली की पुढे आपला सर्व वेळ कोपऱ्यात बसून भयग्रस्त हुंदके देण्यातच निघून जाईल हे तिला ठाऊक होतं.
आणि त्याचवेळी फ्रीजमधून संशयास्पद आवाज ऐकू येऊ लागला. तसं प्रत्येक फ्रीजमधून कॉम्प्रेसर किंवा फॅनचा आवाज येत असतोच, पण हा आवाज विचित्र आणि जरा मोठा होता. संध्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. जेवणाचं काम जवळपास आवरलंच होतं. तिने आधी गॅस बंद केला, मग सावधपणे एक एक पाऊल टाकत फ्रीजकडे जाऊ लागली. फ्रीजमध्ये खरंच बिघाड आहे की ती भूत सावली आपल्यासोबत नवा खेळ खेळतेय हे तिला कळेना. संध्या फ्रीजजवळ पोचली आणि अचानक तो आवाज बंद झाला. थरथरत्या हाताने तिने दार उघडलं. गारेगार वाऱ्याची झुळूक आतील पदार्थांच्या गंधासह तिच्या चेहऱ्यावर चालून आली. सगळं ठीकच होतं. आपण उगीचच भ्यायलो. कदाचित आवाज कॉम्प्रेसरचाच असेल. दार बंद करून ती मागे वळली आणि तेव्हाच फ्रीज पुन्हा आवाज करू लागला, पण यावेळी फारच मोठ्याने. धडधड असा, जणू एखादा जिवंत प्राणीच आत कोंडला असावा. संध्या पुन्हा फ्रीजकडे पाहू लागली. डोळ्यात प्राणांतिक भीती. फ्रीज डुगडुगत होता आणि एकाएकी दार धाडकन उघडलं. आतून ऑक्टोपसच्या भुजांसारख्या लांबच लांब काळ्या कुट्ट शुंडका वेगाने बाहेर पडल्या. त्यांनी संध्याचे हात पाय पकडले. त्या तिला खेचू लागल्या. तिने जीव वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. जी वस्तू हाती लागेल ती गच्च धरून ठेवली. पण शुंडकांची ताकद अमर्याद होती. ती हळूहळू फ्रीजकडे ओढली जात होती. जणू तो एक दानव असून तिला गिळंकृत करू पाहत होता. हतबलता आणि आत्यंतिक भयाने संध्या रडू लागली, आक्रोश करू लागली. आणि तेव्हाच स्वयंपाकघरातील दिवे लागले. डबा घेऊन जाण्यासाठी तिचा दादा मळ्यातून घरी आलेला. पाहतो तर काय, स्वयंपाकघरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या, जेवणाची नासधूस झालेली. फ्रीजचं दार उघडं होतं आणि त्याची लाडकी बहीण संध्या खाली जमिनीवर पडून मोठमोठ्याने रडत होती. तो मदतीला धावला, तिला उठून बसवलं. काय झालं हे विचारू लागला, पण उत्तर न देता संध्या नुसतीच त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. दोन दिवसांनंतर राजेशने संध्याला तिची खुशाली विचारण्यासाठी फोन लावला होता. पण काही विचारपूस करण्याआधीच तिने म्हटलं, मला तुम्हाला भेटायचंय. त्याने तिला विचारून वेळ आणि ठिकाण ठरवलं. पन्हाळा गडाजवळच्या एका हॉटेलवर त्या संध्याकाळी भेट झाली.
मला आता सहन होत नाहीये. ही सावली जीवच घेईल माझा. तुम्ही काहीतरी करा. संध्याने डोळ्यात आसवं आणून विनंती केली. आमचे प्रयत्न सुरू आहेत संध्या. ही जी कुणी आहे ती मागील दहा वर्षांपासून लोकांचा बळी घेत आहे. ती नक्की कोण, तिला काय हवंय हे कळत नाही तोपर्यंत तिला रोखणं अशक्य, राजेश म्हणाला. पण रोखावं लागणारच. माझा बळी गेला तर ती तुमच्या मागे लागेल, कारण तुम्हाला सोडून मी हे इतर कुणालाच सांगितलेलं नाही. संध्याने इशारा दिला. तुमच्या मागे लागेल काय? अगं लागले आहे. भास व्हायला लागलेत मला भलते सलते. काल रात्री तर. जाऊ दे, काय सांगायचं आता होलसेलमध्ये, सचिन नाईलाजाने म्हणाला. हो, तिची लागण अशीच होते. आधी वाईट स्वप्न पडतात, मग भास होतात, मग हळूहळू सगळं खरं होऊ लागतं. तिची भुणभुण ऐकू येते आणि क्षणाक्षणाला भयभीत होऊन मरण्यासाठी एकतीस दिवसांची मुदत मिळते. संध्याने माहिती पुरवली. म्हणजे एकतीस दिवसात मरणार मी होलसेलमध्ये? लागली वाट. तरी आई सांगत होती माझी, यांच्या नादाला लागू नकोस म्हणून. सचिन रडवेला होत म्हणाला. गप रे जरा. संध्याला काही झालं तरच ती तुझ्यापर्यंत येईल ना. आपण त्याआधीच काहीतरी बंदोबस्त करू नॉनसेन्स, लिंबूने दटावलं. तू काय बंदोबस्त करणार लिंब्या? तुझी स्वतःची दहा वर्षांपासून वाट लागली आहे होलसेलमध्ये, सचिनने झिडकारत म्हटलं आणि उठून निघून गेला. तुला त्या सावलीबद्दल अजून काय काय कळलंय संध्या? ती भुणभुण लावते असं म्हणालीस, म्हणजे नेमकं काय सांगत असते ती? मी चौकशी केली. नक्की सांगता येणार नाही प्रोफेसर, कारण तिची भाषाच कळत नाही. पण धमकावत असते एवढं मात्र नक्की. आणि हो, तिच्या बोलण्यात से डॅग हा शब्द नेहमी येतो, संध्या म्हणाली. मी तो शब्द टिपून ठेवला. ओके, आमचं काम सुरू आहे. तू काळजी घे. जितकं शक्य असेल तेवढं पवित्र वस्तूंच्या सानिध्यात राहा. घरी कोणी नसताना देवघरातच बस. परिस्थिती हाताबाहेर जाते असं वाटलं तर लगेच कॉल कर, आम्ही जवळच असू. मी आश्वासन दिलं. अंधार पडण्यापूर्वी घरी पोचावं म्हणून संध्या लगबगीने निघून गेली. सचिन पुन्हा येऊन समोर बसला. म्हणाला, मग काय ठरलंय तुमचं वाटाण्यांनो? कसं वाचवणार आहात मला? करू रे काहीतरी, अजून वेळ आहे, कशाला एवढा भीतोस? राजेश म्हणाला. कशाला भीतोस? रताळ्या तुझ्यावर आलं ना की समजेल. आणि एक सांगून ठेवतो, ती भूत सावली माझ्या जीवावर उठली ना तर मी एकटा नाही मरणार, तुम्हालाही घेऊन जाईन नरकात होलसेलमध्ये. तिथे पार्टी करू सगळे, समजलात? सचिनने धमकी दिली.
सेवका, तुझे अंतःकरण नकारात्मक ऊर्जेने ओतप्रोत भरलेले भासते आहे अस्मादिकास. पराभूत होऊ नकोस. तुझे अवजड आणि निकामी बूड भूतसावलीच्या लत्ता प्रहारापासून वाचवण्यासाठी बंधो चेतन, अस्मादिक आणि इतर मित्रवर्य प्रयत्नांची पराकाष्ठा करतील यात संदेह नसावा.
विशाल डोळे बंद करून पुटपुटला. हे लत्ता प्रहार म्हणजे काय रे टरबुजा? सचिनने विचारलं. पण कोणीच उत्तर दिलं नाही आणि पुढचा संघर्ष टळला. त्या रात्री आम्ही उशिराच बंगल्यावर पोचलो. जेवण वगैरे उरकूनच आलो होतो. पुन्हा एकदा दिवाणखान्यात चर्चेला बसलो असतानाच किरणचा फोन आला. राजेशने फोन स्पीकरवर टाकला. तुम्ही सांगितलं तसं अमेयच्या घरी जाऊन आलो. त्याचे आईबाबा अजूनही दुःखात आहेत. एकुलत्या एक करत्या सवरत्या मुलाच्या अकाली जाण्याचं दुःख आहेच, पण ज्या भीषण प्रकारे त्याचा मृत्यू झाला त्याचीही बोच आहे. आपला मुलगा आत्महत्या करूच शकत नाही यावर ठाम आहेत ते. तो आजारी होता का, दवाखान्यात जात होता का याबद्दल त्यांना काही ठाऊक नाही, कारण ते तेव्हा गावी होते. अमेयसाठी वधू संशोधन करत. पण जायचंच असेल तर तो फाळके रोडवर क्लिनिक असलेल्या फॅमिली डॉक्टरांकडे जाईल असं ते म्हणाले. मी क्लिनिक शोधत गेलो. मग भेटला डॉक्टर? आहे का अजून जिवंत? लिंबूने पटकन विचारलं. हो आहे, पण भेटला नाही वेड्या, भेटली म्हण. लेडी डॉक्टर आहे ती, नाव जागृती. मी त्यांना अमेयच्या भयंकर मृत्यूबद्दल सांगितलं. तिच्या चेहऱ्यावर दुःख, पण त्यापेक्षा जास्त भीती दिसली. तिने फार काही सांगितलं नाही, पण एकूण हावभाव पाहता भूतसावलीचा संसर्ग तिला पण झालाय असा मला पूर्ण संशय आहे. किरणने पुढे म्हटलं. काय? मग ती जिवंत कशी? एकतीस दिवस तर होऊन गेले असतील ना तिला कधीच? सचिनने आतुरतेने विचारलं. ए वेड्या, ते मला काय माहीत, केसवर तर तू काम करतोयस ना. मी तिला चेतूचं कार्ड देऊन ठेवलंय. तुम्हाला काहीही सांगायचं असेल तर कधीही फोन करा असं सांगून आलोय, किरण म्हणाला. त्याने आपलं काम उत्तमरित्या पार पाडलं होतं. कॉल कट झाला. चला, ही एक दिलासादायक बातमी मिळाली. जर डॉक्टर जागृती भूतसावलीच्या जाचातून जिवंत निसटू शकते तर संध्या आणि सचिनलाही वाचवता येऊ शकतं. फक्त तिने हे कसं केलं ते कळायला हवं. मी म्हटलं. मी जाऊन भेटू काय डॉक्टर जागृतीला? तिला सांगतो, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे होलसेलमध्ये. पाहिजे तितकी फी घे, पण मला या भूतसावलीच्या इन्फॉर्मेशन पासून वाचण्याचं औषध दे. सचिन काकुळतीला येऊन म्हणाला.
इन्फॉर्मेशन नाही रे, इन्फेक्शन असतं ते, राजेशने चूक सुधारली. बटाट्या, इथे मित्र मरतोय आणि तुला शब्दांच्या चुका पकडायच्यात? कुठे फेडशील हे पाप? सचिन चिडला. इतकं काही करायची गरज नाही सचिन. किरणने नंबर दिलाय ना तिला, करेल फोन ती एक दोन दिवसात, मी समजावलं. हा किरण पण भोपळ्याच आहे. माझा सोडून तुझा नंबर का दिला त्याने तिला? मरतोय कोण इथे? सचिन कुरकुरला. कोणी मरत नाही आहे नॉनसेन्स. चल कॉफी आणि मावा केक खाऊया. संध्याकाळीच आणून ठेवले होते. आता बघ कसा तुझ्या जीवात जीव येतो ते, लिंबाजी म्हणाला आणि उठून कॉफी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेला. रात्री सचिनला झोपच येईना. तो सारखा कूस बदलत होता आणि जरा कुठे खुट्ट झालं की मला हाक मारायचा, विचारायचा, तुझा मित्र मरतोय, जागा आहेस ना रे की झोपलास? मी त्याच्या खोलीतच सोफ्यावर आडवा झालो होतो. पापण्या जड झालेल्या, बहुतेक निद्रा तळ्याच्या काठावरच उभा होतो. पण सचिन आत उडी घेऊ देईना. सारखं आपलं त्याचं तेच चाललेलं, जागा आहेस ना, मित्र मरतोय. जेव्हा अर्ध्या तासात तेविसाव्यांदा त्याने हे म्हटलं तेव्हा मी भडकलो. आता गपचीप झोप हा, सतावलंस तर मीच मारेन मित्राला. इथे मित्र मरतोय आणि याला झोपायचंय, सचिन संथ आवाजात कुरकुरला. झोप रे आता, मी डाफरलो आणि डोक्यावर उशी ठेवून झोपलो. आमच्या फार्म हाऊस मागे सगळं रानच रान होतं. त्याच्याही मागे हिरवेगार डोंगर. या रानात बिबटे भरपूर. ते रात्री या रानात बिबटे भरपूर. ते रात्री शिकारीच्या शोधात निघायचे. त्यांच्या डरकाळ्यांनी घाबरलेला वारा शीळ घालत मधलं दाट रान पार करून आमच्या बंगल्यापर्यंत पोचायचा. दिवसा अतिशय सुंदर भासणारं हे अरण्य रात्रीच्या अंधारात भलतंच भयाण वाटायचं. त्यातच किर्र मध्यरात्री कुणाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला तर? कमजोर मनाचा असेल तर घाबरूनच मरेल. पण आमचा राजेश कमजोर नव्हता. तळमजल्यावरील बेडरूम्समध्ये झोपलेल्या तिघांपैकी फक्त त्यानेच तो रडण्याचा आवाज ऐकला. लगेचच उठून बसला. काल संध्याकाळी एक नवीन कुटुंब शेजारच्या कॉटेजमध्ये राहायला आल्याचं वेटरने सांगितलं होतं. कदाचित रडणारी ही तीच स्त्री असेल. झालं असेल नवरा बायकोत भांडण, उगीच तिसऱ्याने का मध्ये पडा, असा व्यवहारी विचार करून तो पुन्हा पलंगावर आडवा झाला.
पण रडण्याचा आवाज मिनिटामिनिटाला वाढतच राहिला. आता मात्र राजेशला गप्प पडून राहावेना. तिचा नवरा मारत तर नसेल तिला? आपल्याला काहीतरी करायला हवं. तो उठला. त्याने कपडे ठीकठाक केले. दाराबाहेर पडला. मार्गिकेतले दिवे लावले. शू रॅकमध्ये अगदी खाली ठेवलेल्या चपला पायात चढवल्या आणि मुख्य दार उघडून बाहेर पडला. शेजारच्या कॉटेजमधील दिवे उघडेच होते. रडण्याचा आवाज तिथूनच येत असलेला. दोन्ही वास्तूंमध्ये फक्त एक छोटीशी पायवाट. राजेश त्या पायवाटेवरून निघाला. तीस चाळीस पावलातच कॉटेजसमोर पोचला. डोअर बेल नव्हती. त्याने दारच ठोठावलं आणि सभ्य भाषेत म्हणाला, कोणी आहे का आत? रडण्याचा आवाज आला म्हणून चौकशी करायला आलो. काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्याचं बोलणं संपता क्षणीच आतील दिवे खाडकन बंद झाले आणि रडण्याचा आवाजही थांबला. आता काय करावं राजेशला कळेना. कदाचित त्या पतीपत्नीचं भांडण मिटलं असेल. सगळं शांत झालं. आणखी काय पाहिजे? तो माघारी वळला. काही पावलं पुढे गेला. तसं भयानकरित्या करकरत कॉटेजचं दार उघडलं. आत तुडुंब अंधार साचलेला आणि त्या अंधाराला छेद देत एक पाशवी आवाज ऐकू आला, राजेश, राजेश, मी चुकीचा नव्हतो. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.